हॅलो, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आता हे स्टिकरबद्दल मी तुम्हाला थोडीफार माहिती सांगणार आहे. हे स्टिकर कसे काढायचे ते तुम्हाला सांगणार आहे. ते खूप खराब दिसतं निघत चालल्यानंतर आहे ना, खूपच खराब दिसतं. तर त्यासाठी आपण आता काय करणार आहे, एक सोल्युशन वापरायचं आहे. ते आपल्या घरामध्येच असतं ते हार्पिक. तर हार्पिक घ्यायचं, त्यावरती लावून ठेवायचं, एक अर्धा एक तासासाठी लावून ठेवायचं आहे आपल्याला. आणि अर्धा किंवा एक तास, एक तास ठेवलं तर तुम्हाला भरपूर म्हणजे लई जास्त मेहनत करावी नाही लागणार त्यासाठी. तर एक अर्धा तास मी आता ठेवलेलं आहे, मग आता माझं थोडंसंच आहे तेवढं, त्यामुळं मी एक अर्धा तास ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर आपण एक असं ब्लेडचं पान वगैरे घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या हाताची पण काळजी घ्यायची. एका डायरेक्शनमध्येच फक्त फिरवायचं आहे आपल्याला त्याच्यावर, आणि ते फिरवत असताना ते इझिली निघ निघून जातं. तर ते असं एका डायरेक्शन फिरवल्यामुळं व्यवस्थित निघतं आणि आपल्या हाताला पण लागणार नाही ह्याची पण काळजी घ्या. आणि ब्लेड पाणीच व्यवस्थित निघतं का तर आपलं दुसरं काही वापरलं तर त्याचे स्क्रॅच पडू शकतात. तर हे ब्लेड पाणी एकदम हलक्या हाताने वरच्यावर असं आपल्याला घासायचं, एकच डायरेक्शनमध्ये घासत राहायचं. तर बघा बरं किती स्वच्छ असं निघलेलं आहे सगळं. आणि त्यानंतर मग मी त्याला पाणी स्वच्छ पुसून घेणार आहे. आणि बघा एकदम कमी मेहनतीत असं मस्त असं निघलेलं आहे. तर तुम्हाला ही आत्ता सांगितलेली टिप तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सर्व ताईंना माझी एक विनंती आहे की तुम्ही माझे ब्लॉग नक्कीच पहा आणि पूर्ण मोठेही ब्लॉगही पाहत जा. तर मोठ्या ब्लॉगमध्ये सुद्धा मी तुम्हाला बरीचशी अशी टिप सांगत असते. तर आता हे बघा किती स्वच्छ निघलेलं आहे, स्वच्छ एकदम वाटतसुद्धा नव्हतं की तिथं स्टिकर आपण लावलेला होता. तर ही तुम्हाला टिप टिप कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.